महाड शहरातील सामाजिक सभागृहाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आमदार गोगावले यांनी त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी जगताप कुटुंबियांच्या बालेकिल्ल्यातच ठाकरे गटाला जोरदार धक्का दिला असून या धक्क्याने शहरातील नवेनगर भागात ठाकरे गटाला मोठे खिंडार पडले आहे. त्याचबरोबर शहरातील तांबड भुवन भागात देखील मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश झाला आहे. शिवसेना पक्षाचे मुख्य पक्षप्रतोद, उपनेते तथा महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामांचा धडाका सुरूच ठेवला असून त्यांच्या या विकासात्मक दृष्टिकोनावर विश्वास ठेवून सध्या अनेक जण शिवसेना शिंदे गटात जाहीररित्या प्रवेश करत आहेत आणि तालुक्यात सर्वत्र हा पक्ष प्रवेशाचा धडाका सुरू असतानाच महाड शहरात देखील आमदार गोगावले यांनी ठाकरे गटाला दे धक्का देण्यास सुरुवात केली असल्याचे आता पाहावयास मिळत आहे. पारंपरिक राजकीय विरोधक असणाऱ्या जगताप कुटुंबियांच्या नवेनगर या बालेकिल्ल्यातच जाऊन त्यांनी ठाकरे गटाला खिंडार पाडले असून या भागातील अनेक वर्षापासूनचे जगतापांचे कट्टर समर्थक असणारे प्रसिद्ध व्यावसायिक राजू शिंदे यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह नुकताच शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्ष प्रवेश केला आहे. त्यांचा हा प्रवेश शहरातील ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. शिंदे सरकार स्थापन झाल्यापासून महाड शहरासाठी विविध विकासात्मक योजना आमदार गोगावले यांनी शासनाकडून मंजूर करून आणल्या असून नवेनगर भागातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असणारी सामाजिक सभागृहाची मागणी देखील त्यांनी मंजूर करून आणली असून त्याचा भूमिपूजन सोहळा देखील संपन्न केला. त्यांच्या याच विकासात्मक कार्यप्रणालीवर खुश होऊन नवेनगरसह शहरातील तांबट भुवन येथील विशाल गुरव यांच्यासह शेकडो गोगावले समर्थकांनी देखील जाहीररित्या शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला आहे. एकंदरीत महाड शहरातील शिवसेना शिंदे गटाची वाढती ताकद ही आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या दृष्टीने ठाकरे गटासाठी धोक्याची मोठी घंटा ठरताना सध्या तरी दिसून येत आहे. या संपूर्ण पक्षप्रवेशासाठी यशस्वी प्रयत्न करणारे नवेनगरचे पदाधिकारी नंदू सातपुते व तुषार महाडिक यांचे आमदार गोगावले यांनी यावेळी विशेष कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमासाठी शिवसेनेतर्फे जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, उपजिल्हा प्रमुख विजय सावंत, तालुका प्रमुख सुरेश महाडिक, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महिला आघाडी प्रमुख विद्या देसाई, पप्प्या अंबावले, सिद्धेश पाटेकर, सिद्धेश मोरे, निखिल शिंदे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
वयाने कमी असलेले माझे मित्र आहेत, वयाने जास्त असलेले माझे मित्र आहेत. राजकारण हा माझा विषय नव्हता, पण या काही सात आठ महिन्यात, दीड वर्षामध्ये मी समाजसेवेमध्ये पुढे आल्यानंतर लोकांमधल्या काही भावना जाणवत असताना आपल्याला कुठेतरी पुढे यायला पाहिजे आणि लोकांनी मला पुढे घेतला. त्याच्यानंतर काही लोकांना माझ्या पुढे येण्याची पोटतिडकी झाली लोकांना प्रॉब्लेम व्हायला लागले आणि त्यांनी मला कुठेतरी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गुंतवून बदनाम करून हे करून वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आणण्याचा म्हणजे म्हणतात ना त्यांना स्पर्धेमध्ये येतोय का असा विचार करत मला ते वेगळा करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला. त्याच वेळेमध्ये ही माझी आळी आहे, हे नवतरुण मित्रमंडळ आहे आमचं मधली आळी, ह्या पोरांनी मला कायम साथ दिलेली आहे. शिवप्रेमीचं अध्यक्षपद असो, दोन वर्ष चांगल्या प्रकारे, तीन वर्ष चांगल्या प्रकारे आम्ही शिवप्रेमीचा कार्यक्रम करतो. कुठल्या आळीमध्ये काही उद्या कळेल तिथं आम्ही पोचतो. आणि हे होत असताना आपल्याला कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी यावी म्हणून आम्ही पुढे झालो. मी जिकडे होतो तिथं कुटुंब म्हणून एकत्र राहत होतो. मी राजकीय प्रवास चालू करत असताना महाड पोलादपूरचे आमदार कार्यसम्राट आमदार यांच्या कार्यप्रणालीवरती प्रेरित होऊन पुढील भविष्य यांच्याकडे आहे आणि आपण यांच्या माध्यमातून चांगल्या गोष्टी घडवू शकतो. आमदार साहेबांनी आमच्या ज्या काही एक दोन मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या. सभा मंडप जे आम्हाला जे प्रलंबित होतं गेले सात ते आठ वर्ष त्या दोन चार महिन्यामध्ये दिल्या आणि ह्यांच्या ह्या गोष्टीवरती प्रेरित होऊन आमच्या इथल्या सगळ्या सहकार्याने मित्रांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. मी आमदार भरत शेठ गोगावले, विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करून येणाऱ्या पुढील निवडणुकीमध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करील. आमचे जुने जे काही सहकारी आहेत शिवसेनेचे, नवेनगरचे असतील, शहरातले असतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू आणि आम्ही आमच्या इथल्या मुलांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
आज बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांसोबत आजचा हा तिसरा प्रवेश आहे. दुपारी आपण सौ बौद्धवाडीचा तिथं सगळ्यांचा आपण प्रवेश केला. पोलादपूरला पोलादपूर महिला शहरातल्या त्यांचा प्रवेश केला. त्यानंतर तिथले आठ निवे तामाने तिथली काही लोकं होती त्यांचा प्रवेश केला आणि आत्ता आपण इथं नवेनगर या ठिकाणी हा एक मोठा प्रवेश इथं केलेला आहे. मी या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो, या मंडळींना धन्यवाद देतो. या मंडळींनी विकास कामावरती विश्वास ठेवून आज ते आपल्याबरोबर इथे आलेले आहेत. एवढ्या वर्षामध्ये काय झालं काय नाही झालं त्यापेक्षा आपण आता काय करतो आणि चांगलं काय करायचं आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये प्रकट झाली की आपले आमदार, आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी या सगळी मंडळी की आमचा इथला विकास करू शकतात आणि त्याची एक झलक एक जवळजवळ त्रेपन्न लाख रुपयाचं सामाजिक सभागृह या ठिकाणी आपण बांधतोय, त्याचं आता भूमिपूजन केलेलं आहे. त्यानंतर इथं असणारी आमची बुरुड समाजाची लोकं आहेत, त्यांचं जे अनेक वर्षाचं जे एक काम अडकलेलं आहे त्यांच्या वास्तूचं तिथल्या पशु दवाखान्याच्या तिथलं ते आपण मोकळीक करून देतोय. त्यानंतर आपण परवाच सांगितलं की पासष्ट कोटीची नळ पाणी पुरवठा योजना या संपूर्ण महाड शहराला अगदी याच्या मोल्ल्याच्या त्या टोकापासून ते आपण इकडं अगदी वरती शेडाव नाका आहे तिथपर्यंत आपण या सगळ्या लोकांना पूर्ण पाणी क्षमतेने देण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर नवीन डी पी आर जो प्लॅन मंजूर झालेला आहे त्याला रस्ते हवेत, ते एकशे आठ कोटीचे रस्ते होते, त्याला चौऱ्याण्णव कोटीच्या रस्त्यांना कालच मंजुरी दिलेली आहे. तर अशा प्रकारे एक ना अनेक विकास कामं आपण ह्या माध्यमातून इकडे या शहरामध्ये आणतोय. आता एकच आमची भावना आहे की भुयारी गटार लाईन करणं आणि जे उघड्या गटारामध्ये डास बीस जे काय निर्माण होतात ते होऊ नयेत करता ती एक मोठी योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आजचा हा जो प्रवेश आहे त्यांना मी परत शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.